एग एग सरी सर आली धावून. एग एग सरी सर आली धावून. राव माझ्या प्रेमात पडले फेसबुकवरच्या फोटो पाहून. राव माझ्या प्रेमात पडले फेसबुकवरच्या फोटो पाहून. रेशीम साडीला पदर लावते साधा. रेशीम साडीला पदर लावते साधा. रावांनी फिरायला नेण्याचा केला मला वादा. रावांनी फिरायला नेण्याचा केला मला वादा. आला आला मार्गशीर्ष व्रत करते लक्ष्मी मातेचे. आला आला मार्गशीर्ष व्रत करते लक्ष्मी मातेचे. रावांच्या नावाने कुंकू लावते सौभाग्याचे. रावांच्या नावाने कुंकू लावते सौभाग्याचे. द्राक्षाच्या वेलीखाली पोपट कसा डुलतो. द्राक्षाच्या वेलीखाली पोपट कसा डुलतो. रावांनी साडी आणली की मला त्याचा रंग कसा खुलतो. रावांनी साडी आणली की मला त्याचा रंग कसा खुलतो. मन असावे स्वच्छ प्रेमळ आणि पवित्र. मन असावे स्वच्छ प्रेमळ आणि पवित्र. रावांच्या जीवनात राहो आनंद सर्वत्र. रावांच्या जीवनात राहो आनंद सर्वत्र. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास राधे हास. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास राधे हास. रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास. रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास. सौभाग्य स्त्रीसाठी वटपौर्णिमेचा सण मोठा. सौभाग्य स्त्रीसाठी वटपौर्णिमेचा सण मोठा. रावांच्या संसारात नाही आनंदाला तोटा. रावांच्या संसारात नाही आनंदाला तोटा. ॲनिव्हर्सरी आहे म्हणून जेवण केले गोड. ॲनिव्हर्सरी आहे म्हणून जेवण केले गोड. रावांची आहे मला फारच ओढ. रावांची आहे मला फारच ओढ. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या प्लेलिस्ट.